नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी आलेली आहे आणि नेमकं डिसेंबरचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे तर या संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट बघितल्यानंतर आपल्याला कळून येईल की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे कधी जमा होणार आहे. आणि ही जी काही अपडेट दिलेली आहे की महिला व बाल विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा. तर बघा या बातमीमध्ये काय म्हटलेलं आहे ते की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत ladki bahin yojana जबरदस्त हिट ठरली. या योजनेमुळेच महायुतीला जनतेतून मतपेटीतून कौल दिला असं प्रमुख नेते जाहीरपणे बोलू लागलेत. पण ज्या लाडक्या बहिणींनी भरभरून मतांचं दानपेटीत टाकलं त्या बहिणींना आता सरकार सत्तेत आल्यानंतर डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे. या संदर्भात सोशल मीडिया, राजकीय वर्तुळातून वेगवेगळी माहिती दिली जात असल्यामुळे संभ्रम निर्माण झालेला आहे. पण डिसेंबरचे पैसे खात्यात कधी जमा होणार याबाबत नेमकी माहिती समोर आलेली आहे. लाडक्या बहिणी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या पाठीशी उभ्या राहिल्या, त्यांनी भरभक्कम मतदान केलं आणि महायुती महायुतीला निवडून दिलं, त्यामुळे आता महायुतीचं सरकार परत सत्तेत आलेलं आहे. तर सत्तेत आल्यानंतर त्यांनी लाडक्या बहिणींच्या पैशाची तरतूद करायला हवी होती. म्हणजे ज्यांनी त्यांनी जे काही वचननामा आणलेला होता तर त्यामध्ये सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयावरून आम्ही एकवीसशे रुपये देऊ डिसेंबर महिन्यापासून. परंतु डिसेंबर आता पंधरा दिवस झालेले आहेत तरी पण लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी चिंतातूर आहे, प्रतीक्षेत आहे. आता हे असं असताना अधिकाऱ्यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी या व्हिडिओला एक लाईक करा आणि या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा की आमच्या खात्यावर अजून या योजनेचे पैसे जमा झालेत किंवा नाही. तर लवकरात लवकर लाईक करा आणि कॉमेंट्स करा. त्यानंतर पुढे बघूया आपण की नेमकं अधिकाऱ्यांनी काय सांगितलंय. मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेचे डिसेंबर महिन्यातील पैसे बँक खात्यात कधी जमा होणार याची वाट अनेक महिला लाभार्थी बघत आहे. या योजनेअंतर्गत सर्व समावेशक कागदपत्राची पडताळणी केली जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्याचे महिला व बालविकास विभागाचे अधिकारी घरोघरी जाऊन कागदपत्राची तपासणी करणार आहेत अशा असे मीडिया रिपोर्ट आहेत. पण तक्रार आल्यानंतरच अशा प्रकारची तपासणी होणार असल्याचं अधिकाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. डिसेंबरचे पैसे आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे, तर यासाठी लाडक्या बहिणी चिंतातूर आहे, काळजी करत आहे आणि प्रतीक्षेत आहे. तर नेमकं या अगोदर अनेक मीडियामध्ये अशा प्रकारची माहिती आलेली आहे की आता लाडक्या बहिणींचे जे काही अर्ज आहे तर ते परत एकदा तपासले जाणार आहे, कागदपत्राची तपासणी केली जाणार आहे. परंतु अधिकाऱ्यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे की त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणी संदर्भात तक्रार असेल तर त्याच लाडक्या बहिणींचं जे काही अर्ज आहे आणि त्याच्या कागदपत्राची पडताळणी होणार आहे. सगळ्याच लाडक्या बहिणींच्या कागदपत्राची पडताळणी होणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, काळजी करू नका, सगळ्याच लाडक्या बहिणींच्या बाबतीत अशा प्रकारची पडताळणी होणार नाही. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघूया आपण. दुसरीकडे डिसेंबरचे पैसे कधी जमा होणार याबाबत अधिकाऱ्याकडून नवीन माहिती दिली जात आहे. तर त्यानंतर आता डिसेंबरचे पैसे नेमके कधी मिळणार आहेत तर या संदर्भात अधिकाऱ्यांनी काही माहिती दिलेली आहे, तर ती पुढे बघूया आपण. तर बघा या ठिकाणी डिसेंबरचा हप्ता नेमका कधी जमा होणार. महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी या योजनेबाबत अधिक माहिती दिली आहे. डिसेंबर महिन्यातील मासिक रकमेबाबत अनेक अपडेट विविध राजकीय नेत्यांच्या पक्षाकडून देण्यात आले आहेत. मात्र महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी या संदर्भात नेमकी माहिती दिलेली आहे. बघा, विविध नेत्यांनी या संदर्भात अगोदरच मीडियामध्ये माहिती दिलेली आहे की दोन दिवसात पैसे येणार, तीन दिवसात पैसे येणार. परंतु आता अधिकाऱ्यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे की हे पैसे नेमके कधी येणार आहे, तर याची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आता ही माहिती आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर महिला व बालविकास मंत्र्याच्या निवडीनंतर डिसेंबर महिन्यातील मासिक रक्कम खात्यात जमा होईल असं महिला व बालविकास विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत महिला व बालविकास विभागाच्या मंत्र्याची निवड होणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार नाही. तर आता ही निवड कधी होणार आहे, तर आता आपल्याला माहित आहे की पंधरा डिसेंबर आजच या मंत्र्याची निवड केली जाणार आहे आणि त्याचा शपथविधी होणार आहे. आज आपल्याला माहित आहे नागपूरमध्ये शपथविधीचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे इतर मंत्र्याचा, त्यामुळे अनेक मंत्री शपथ घेणार आहेत. त्याचबरोबर महिला व बालविकास विभागाचे मंत्री सुद्धा या ठिकाणी आज शपथ घेणार आहे. आज शपथ घेतल्यानंतर आपल्याला माहित आहे की उद्यापासून म्हणजे सोळा डिसेंबर पासून विधानसभेचं अधिवेशन आहे नागपूरला आणि याच अधिवेशनामध्ये हे डिक्लेअर पण होणार आहे की नेमके पैसे कधी जमा होणार आहे. संदर्भात अधिकाऱ्यांनी पुढे काय म्हटलेलं आहे ते बघा.
महायुतीने निवडणूक प्रचारात Ladki Bahin योजनेचे पैसे पंधराशे वरून एकवीसशे रुपये करणार असं आश्वासन दिलं होतं. तर नोव्हेंबर पर्यंतची आगाऊ रक्कम खात्यात जमाही केली होती. आता एकवीसशे रुपये किंवा डिसेंबरचा हप्ता कधी आणि किती मिळणार याची प्रतीक्षा लाभार्थी महिलांना लागून राहिलेली आहे. मात्र डिसेंबरचे पैसे महिला व बालविकास खात्याच्या मंत्र्यांच्या निवडीनंतरच त्यांनी सूचना दिल्यानंतर जमा होतील किंवा सूचनेनंतर जी आर जारी करण्यात येईल, त्यानंतरच निर्णय घेतला जाऊ शकतो असे अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, या संदर्भात महिला व बालविकास विभागाचे जे काही मंत्री आहेत तर त्यांची अगोदर निवड होणार आहे. निवड झाल्यानंतर नेमकं विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये जो काही निर्णय होणार आहे की नेमके लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचे की पंधराशे रुपये द्यायचे, हा एक निर्णय उद्या होणार आहे. आणि त्यावरच आधारित महिला व बाल विकास विभागाचे जे काही मंत्री आहे तर ते आदेश देणार आहे आणि तो आदेश देतील किंवा या संदर्भातला जी आर लगेच प्रकाशित करण्यात येईल, पब्लिश करण्यात येईल असं या अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. आणि हा जी आर आल्यानंतर किंवा अशा प्रकारची जी काही सूचना आहे, सूचना आल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे हे जे काही एकवीसशे रुपये आहे डिसेंबरचा महिना, तर तो वितरित केला जाईल. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता ही ऑथेंटिक माहिती आपल्याला मिळालेली आहे की जोपर्यंत महिला व बालविकास विभागाला मंत्री मिळणार नाही तोपर्यंत मात्र या योजनेसंदर्भातील कोणताही पैसा लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार नाही. परंतु आता प्रतीक्षा संपलेली आहे. आजच या मंत्र्याची निवड पण होणार आहे आणि निवड झाल्यानंतर लगेच उद्यापासून ही सगळी कामे पटापट होणार आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे रुपये एकवीसशे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्यानंतर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.